नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर पेट्रोल टाकून पेटवून चालकास मारहाण, चौघांवर गुन्हा दाखल. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकास चार जणांनी मिळून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत ट्रॅक्टरवर पेट्रोल ओतून पेटवून देण्यात आलं. ही घटना राहुरी तालुक्यातील मांजरी परिसरात दिनांक 20 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. याबाबत पोलीस सूत्रांनी सांगितलं की, मच्छिंद्र गोरख पारखे, वय 25 वर्ष, राहणार मांजरी, तालुका राहुरी यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की, ते मनोज बाचकर यांच्या मालकीच्या ट्रॅक्टरवर अनिकेत अनिल पोळ यांच्याकडून उचल घेऊन त्यांच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर म्हणून काम करतात. एक महिन्यापूर्वी मांजरी येथील ऋषिकेश भाऊसाहेब भगत हा मच्छिंद्र पारखे यांना म्हणाला होता की, तू मनोज बाचकर याच्या ट्रॅक्टरवर ड्रायव्हर म्हणून काम करू नको, मी त्याचा ट्रॅक्टर पेटवून देणार आहे. त्यानंतर दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास मच्छिंद्र पारखे हा ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये ऊस भरून वांजुळपोई येथून अशोकनगर सहकारी साखर कारखान्याकडे जात होता. तेव्हा मांजरी पाथरे शिवरस्त्यावर आरोपींनी त्याचा ट्रॅक्टर अडवला. आरोपींनी मच्छिंद्र पारखे याला लाथाबुक्क्यांनी व उसाने मारहाण केली. तसेच ट्रॅक्टरवर पेट्रोल ओतून तो पेटवून दिला. तू आमचे नाव सांगितलेस तर तुला पाहून घेऊ असा दम दिला. या घटनेत ट्रॅक्टर जळाल्याने मोठे नुकसान झाले आहे. घटनेनंतर मच्छिंद्र गोरख पारखे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरून आरोपी ऋषिकेश भाऊसाहेब भगत, संतोष अण्णा कायगुडे, बाबुराव गोधाजी विटनोर, तिघेही राहणार मांजरी, तालुका राहुरी, तसेच एक अनोळखी इसम अशा चार जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर 39/2025 नुसार भारतीय न्यायसंहिता कलम 115(2), 118(1), 126(2), 3, 5, 326F, 351(2), 352 प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.